नमस्कार प्रमोद. आपण अलीकडं पाहत आहोत की संपूर्ण जगात क्लायमेट चेंज, हवामान बदलामुळे अनेक ठिकाणी नैसर्गिक आपत्ती वारंवार येत आहेत. तर अलीकडं आपल्या भारत देशाचा जर विचार केला तर चालूच वर्षी जर विचार केला तर उत्तराखंड, पंजाब, महाराष्ट्र आणि इतर अनेक छोटे मोठे काय आपत्ती येतात. आता मोठ्या आपत्ती म्हणजे काय, तर लागोपाठ तीन चार वर्षात दुष्काळ पडणे, भूकंप होणे, चक्रीवादळ येणे, डोंगरचे डोंगर खचणे, गावाची गावं नष्ट होणे आणि अचानक ढगफुटी, जास्त मोठा पाऊस आणि नद्यांना पूर. आता गेल्या दोन तीन दिवसापासून आपण पाहत आहोत की सीना नदीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पूर आला. गेल्या शंभर वर्षात लोकांनी असा पूर पाहिला नाही अशी मीडियामध्ये बातमी आहे. कितीतरी नुकसान झालेलं आहे. तरी नुकसान कशाचं झालेलं आहे? कुणाची जनावरं वाहून गेली, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या, गाई, म्हैस, बैल, कुणाची लहाने, कुणाची पत्र्याची घरं, छपराची घरं ती वाहून गेली, ट्रॅक्टर वाहून गेला, मोटरसायकली वाहून गेल्या, घरातलं सगळं साहित्य भिजलं, खराब झालं, धान्य वायाला गेलं. काही लोकांच्या अचानकच अचानकच पूर आला, लोकांना मध्ये ध्यानच नाही. आणि अशा वेळेस निदान दुष्काळ तरी सांगून येतो व पाऊस नाही पडला, हळू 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 लक्षात येतो, मनुष्य शहाणा होतो. चक्रीवादळ अचानक चक्रीवादळ येतो, उद्ध्वस्त करून जातो. भूकंप अचानक येतो, उद्ध्वस्त करून जातो. डोंगर खचणे अचानक घटना घडते, वाटोळ होऊन जातं. तर मला असं वाटतं की निसर्गाच्या ह्या ज्या घडामोडी आहेत ह्या घडामोडी थांबवणं आता तरी मानवाच्या हातात राहिलेलं नाही. डोंगरावर बांधकाम केली, प्रवाह वाढवला, अडवला, पाणी मुरलं, डोंगर खचला, तर तिथले बांधकामं बंद करा, तिथल्या विकासाची योजना बंद करा. अनेक मोठमोठ्या नद्यावर धरणे बांधली, दरवाजे वेळेवर टाकली नाहीत किंवा तशीच ठेवली. लोकांनी अतिक्रमण केलं नदीमध्ये, भराव टाकले, माती टाकली, शेती काढली, ऊसासारखी पिकं घेतली, आलेलं पाणी थोपलं आणि मग ते गावात आणि शिवारामध्ये पसरलं. मोठमोठे रोड बांधले, सिमेंट काँक्रीटचे रोड बांधले, गावामध्ये भिंती घातल्या, ह्याला कुंपण त्याला कुंपण. ह्या सर्व बांधकामामुळं जो पाणी वाहण्याचा जो मार्ग होता तो थोपला गेला आणि पर्यायाने पुरासारखी परिस्थिती मोठी निर्माण झाली. ह्यात नुकसान कुणाचं आहे? सरकारचं नाही, सर्वसामान्य शेतकऱ्यांचं आहे. सरकार आता त्याच्या पंचनामा करील, सरसकट काहीतरी देईल, हेक्टरी काहीतरी दहा हजार वीस हजार रुपये किंवा एकरी. तर माझी अशी विनंती आहे की ज्या ज्या वेळेस मोठमोठे नैसर्गिक आपत्तीमुळं त्या शेतकऱ्यांचं त्या गावचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, अशा नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी करण्याचा कायदा झाला पाहिजे. नुकसान झालं ॲटोमॅटिक कायदा कर्ज माफ असा कायदा करता येईल का? का नाही करता येणार नाही, करता येईल. यासाठी गावातल्या जनतेने, शेतकऱ्यांनी, ग्रामपंचायतीने लक्ष घातलं पाहिजे. तरुणांनी, भूकंप झाला, गाव उद्ध्वस्त झालं, शंभर टक्के कर्जमाफी ॲटोमॅटिक झाली पाहिजे. पूर आला, चार पाच दिवसात सगळं आमचं वाहून गेलं, बँकेचं कर्ज माफ ॲटोमॅटिक. म्हणजेच ह्याला काय नाव देता येईल की मोठ्या प्रमाणामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं झालेले नुकसान दोन हजार पाचच्या आपत्ती नुकसान कायद्यानुसार मदत मिळेल ती वेगळी, परंतु अशा पद्धतीची आपत्ती आल्यानंतर आपोआप त्या शेतकऱ्याच्या खात्यावर जे काही कर्ज काढलं असेल ते आपोआप रद्द, अशा पद्धतीचा कायदा ही काळाची गरज आहे. कारण हवामान बदलामुळे आता कधी केव्हाही ही आपत्ती येऊ शकते, तेव्हा समाजाने हे नवीन कायदा करण्यासाठी पुढाकार घेणं हे गरजेचं आहे. तरच शेतकरी जगणार आहे, अन्यथा शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढणार आहेत आणि विधवा महिलांची संख्या दुप्पट तिप्पट होऊ शकत आहे, होणारच. आणि ह्याला हा एकमेक एकमेव उपाय उपाय आहे. मी म्हणत नाही सरसकट ज्या भागात आपत्ती आली तेवढ्याच भागातलं कर्ज माफ करा, पण शंभर टक्के करा. अशा पद्धतीचा एक ॲटोमॅटिक कर्जमाफीचा एक कायदा होणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर तुम्ही त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर त्या जरूर खाली लिहू शकता. त्याला त्या प्रतिक्रिया देखील आमच्यासारख्याला उपयुक्त ठरतील. धन्यवाद.